मुंबई शाखा तालुका माणगाव तसेच कुणबी सेवा चॅरिटेबल ट्रस्ट मुंबई यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण कार्यक्रम इथे राजिवली या ठिकाणी, रा.जि.प.शाळा.राजिवली या ठिकाणी घेत आहोत. या कार्यक्रमासाठी उपस्थिती कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष आपले तलवटकर साहेब, तसेच ट्रस्टचे विश्वस्त शिंदे साहेब, तसेच सहकारी मुंडे साहेब, विकास करकरे साहेब, शैलेश पालकर साहेब हे सर्व इथे उपस्थित आहेत. या सर्वांचे आपण धन्यवाद व्यक्त करत आहोत आणि पुढील कार्यक्रम चालू करतो.
मी निलेश बाळकृष्ण तळवटकर, तव्याची वाडी. आता काय मी जास्त वेळ घेणार नाही मॅडम. तुम्ही खूप म्हणजे धावपळ वगैरे केली सकाळपासून, त्याच्याबद्दल तुमचं पण आणि तुमचे जे सहकारी आहेत त्यांचं पण मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण याला सुरुवात करूया.
असू द्या, खूप महत्वाचं काम करताय. त्यांना ठरवली खूप घोळ झाला.